नमस्कार मंडळी, मी कसं घेऊन आलोय पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आमच्या गावी सावर्ड्यामध्ये आहेत ना राज्यस्तरीय क्रिकेट Tournament चालले आहेत, ते म्हणजे माननीय आमदार शेखर निकम चषक. मित्रांनो, आज दिवस तिसरा आहे, तर आज आपण व्हिडिओ करायला चाललो त्या ठिकाणी, तर तिथे जाऊन व्हिडिओ करूया आणि पाहूया तिथे माहोल कसा आहे आणि तिथे कोणकोणते मोठे मोठे स्टारकास्ट प्लेअर येणार आहेत, प्लस 1 तारखेला कोण कोण सेलिब्रिटी लोक तिथे येणार आहेत ना, ते देखील तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे याच त्या साई शिक्षण संस्थेच्या क्रीडांगणावरती. तिथे रंगलाय थरार तो आमदार शेखर निकम चषक 2024चा. तर मित्रांनो, ही टुर्नामेंट नाईट आहे, तर आपण दिवसात मी तुम्हाला दाखवतो इथला माहोल काय असणार आहे ते. जसं आपला तुम्ही व्हिडिओ पुढे पाहाल ना, तर तुम्हाला कळेल की रात्रीचा माहोलसुद्धा कसा होतो ते. थोडं आत जाऊया, तिकडे कोणकोणत्या बाईक्स आहेत ना ते पाहूया, परत स्टेजवरती तिथे तिथे काय काय अरेंजमेंट केलेली आहे ना ते सगळं तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, इथं वेगवेगळे सारे लकी ड्रॉसुद्धा आहेत. इकडे एक कुपन घ्यायचं आहे तुम्हाला आणि नंतर तुम्हाला पाहू शकता की बंपर प्राईज म्हणून तुम्हाला हिरोच्या 2 मोटरसायकल्स आहेत आणि ही छोटी मोठी अशी बक्षीस आहेत. हे मित्रांनो 2 स्टँड्स आहेत, इकडे एक स्टँड आहे आणि समोर पलीकडे तिकडे एक आहे. आणि आत्ता आपण आलो आहे स्टेजच्या बाजूला. आपण पाहतो इकडे एक डगआउट आहे, हिटमॅन 45 म्हणजे रोहित शर्माच्या नावाने ही डगआउट इथे केलेलं आहे. आणि थोडं पुढे पुढे आपण आज गेलो तर मित्रांनो, जो कोणी मॅन ऑफ the series होईल त्यांना मिळणार आहे अपाचे RTR, एकदम नवीन मॉडेलची असणारी अपाचे, लाल रंगामध्ये खूप सुंदर दिसते. तर आज रात्रीसुद्धा आपण येणार आहोत, पण काल रात्री जेव्हा मी आलो होतो ना तेव्हा इथला माहोल आणि कोणकोणते मोठे स्टार प्लेअर कोण इथे खेळून गेलेत ना हे तुम्हाला पुढे व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. आमच्या सावर्डे गावची शान आमचे शेखरजी निकम सर, चिपळूण संगमेश्वरचे आमदार आहेत सध्या ते. त्यांच्यासोबत किरण भैया सामंत आहेत, उदय सामंत देखील आहेत, आपण समोर पाहतोय बॅनरवरती. आणि मित्रांनो आहे ना ती खेळपट्टी आहे त्या ठिकाणी रात्री हा थरार रंगतो, तिला आता पुन्हा इथं कव्हरअप करायचं काम चालू आहे आणि खूप सारे मोठमोठ्या उद्योगपतींचे इकडे बॅनर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, हा आहे तो मुख्य स्टेज ज्या ठिकाणी सारे अतिथी विराजमान होत असतात. आणि मित्रांनो, यंग बॉईज क्रिकेट क्लब यांचं ना हे 34वां वर्ष आहे, ही परंपरा अजूनही टिकून आहे स्पर्धेची. मित्रांनो, 4 लाख रुपयाचं खूप खलखशीत आणि मोठं प्राईज आहे या टुर्नामेंटला. समोर तुम्ही पाहताय ना ते आहे कॉमेंट्री बॉक्स आणि ह्या साईडला मित्रांनो दुसरा डगआउट आहे, ते म्हणजे King Kohli stand, King Kohli dugout इथे आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही आता पुढे पाहाल, मी जेव्हा काल रात्री आलो होतो ना, तर काल या ठिकाणी ना Krishna Satpute, omkar desai असे मोठमोठे खेळाडू खेळून काल गेलेले आहेत. आणि त्यांचा आता राऊंड असेल 1 तारखेला, जो की असणार आहे सेमीफायनलचा राऊंड. आज पुन्हा रात्री एकदा आपण येऊ आणि इथला थरा अनुभवूया. त्याच्या आधी मित्रांनो 1 तारखेला ना मित्रांनो सिने तारखांचं खूप सारा इथे होणार आहे आगमन. त्यातीलच एक तुम्हाला मी नाव सांगतो, ते म्हणजे Sonali Kulkarni या देखील इथे येणार आहेत. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही 1 तारखेला या ठिकाणी या आणि हा सोहळा आहे ना अनुभवा.
अनिकेत राऊत, omkar desai झाला एका बाजूला, सचिन ढवळे सर आहेत. Head is the call and head it is. Toss इथे जिंकलेला आहे.
ऑफ के बाहर गेंद को ड्राइव किया है, एक्स्ट्रा कवर पर डायरेक्ट गेंद खिलाड़ी रन लेने का कोई एक बार फिर प्रयास नहीं है और रन भी नहीं मिलेंगे, क्योंकि सीधी गेंद गोपी एक्स्ट्रा कवर के खिलाड़ी के हाथ में फेंकी दी थी। धीरे धीरे अपने बॉलिंग मार्क पर आ रही है।
मुंबई पुण्यासारख्या खेळाडू आहेत, त्यांना तुम्ही पराभूत केलं. हे दोन्ही विजय किती महत्वाचे आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
दोन्ही विजय.
क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी young boys cricket club Sawarde आयोजित आमदार शेखर निकम चषक महाराष्ट्रातील गाजलेले नामवंत खेळाडू, टेनिस क्रिकेटचे गाजलेले खेळाडू आजच्या या चारही संघांमधून खेळताना आपण इम्रान भाई यांचा सन्मान करावा.
टीमने टॉस जिंकलाय. जे प्रेक्षक आता जोडले गेलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी पुण्याचा संघ आहे. टॉस जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय.
तर मित्रांनो ना आता मी पुढे एक व्हिडिओ प्ले करतोय ज्यात स्वतः Sonali Kulkarni सांगितलं की मी या 1 तारखेला इथे येणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या.
नमस्कार, मी अभिनेत्री Sonali Kulkarni. मी येत आहे 1 फेब्रुवारी 2024ला संध्याकाळी 7 वाजता young boys cricket club Sawarde यांच्यातर्फे आयोजित आमदार शेखर निकम चषक 2024 साठी या भव्य नाईट ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धेमध्ये तुम्ही देखील येऊ शकता आणि या स्पर्धेचा आनंद लुटू शकता. तर मग नक्की या, कारण मी येत आहे. भेटूयात 1 फेब्रुवारीला संध्याकाळी. धन्यवाद.
नमस्कार, मी योगिता चव्हाण. मी येते तुम्हा सगळ्यांना भेटायला 1 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता young boys cricket club Sawarde आयोजित आमदार शेखर निकम चषक 2024 मध्ये या भव्य दिव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेत सहभागी व्हायला, त्याचा आनंद लुटायला माझ्यासोबत नक्की या 1 फेब्रुवारीला.
तर चला म्हणूया आजच्या पुरतं एवढंच. भेटूया 1 तारखेला याच मैदानावरती, जो महाअंतिम सामना असणार आहे तो पाहायला आणि अनेक साऱ्या सिनेतारकांना पाहायला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.